गणपती विसर्जन मिरवणूक तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी 7 देशी कट्टे, 14 जिवंत काडतुसे असा एकूण 15,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आतापर्यंत पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणामध्ये 5 आरोपींना अटक केली आहे. देशी कट्टा तस्करी करणारी ही टोळी मध्य प्रदेश राज्यातून पिंपरी चिंचवड शहरात देशी कट्ट्याची बिनदिक्कतपणे तस्करी करतात. अशातच सापळा रचून पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या मालमत्ता विरोधी गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने यांना अटक केली. तसेच त्यांच्याजवळील शस्त्रसाठा देखील जप्त केला आहे. या टोळीतील 5 अट्टल गुन्हेगारांना आतापर्यंत पोलिसांनी अटक केली आहे. आळंदी पोलीस स्टेशन हद्दीतून बेड्या ठोकल्या आहेत. प्रदीप उर्फ अक्षय बाळासाहेब ढगे, सूरज अशोक शिवले, नवल वीरसिंग झांबरे, कल्वेश उर्फ डॅनी कानडे आणि पवन दत्तात्रय शेजवळ अशी या बेड्या ठोकलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांची नावे आहेत. यातील नवल वीरसिंग झांबरे हा मध्य प्रदेशातील जिल्ह्यातील बऱ्हाणपूरचा मूळ रहिवासी आहे. तेथून तो देसी कट्टे आणि मॅगझिन आणि जिवंत काडतुसे आणून पिंपरी चिंचवड शहरात गुन्हेगारांना आपल्या साथीदारांच्या मार्फत विकत असतो.
आता जे आगामी सण उत्सव जे चालू आहेत त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आमच्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र तर कारवाई करण्याबाबतची मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने आमचे संपूर्ण गुन्हे शाखा त्या कामाला लागली होती. त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रमाणे माहिती काढत असताना माझ्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, कदम, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक मध्य प्रदेशातील तस्कर आहे, एक इसम आहे जो आपल्याकडे आयुक्तालयाच्या आधी म्हणजे पुणे जिल्ह्यात पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रांची विक्री करतो. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर सापळा रचून त्याच्यावर कारवाई केली. त्याला दिनांक 12 रोजी त्याला आणि त्यासोबत 2 इसमांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांच्याकडून त्यावेळेला आम्हाला 3 शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मालमत्ता मिळाली, मुद्देमाल मिळाला होता. त्याच्याकडे मग आम्ही त्यावर आळंदी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास आम्ही केल्यानंतर तपास आणि त्यांनी ह्या तस्कर जो आहे नवल झांबरे नावाचा इसम आहे, हा नवल झांबरे नावाचा इसम हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या ठिकाणी राहत होतो. तिथून शस्त्र आणून इकडे विकतो. मग त्यांनी ज्यांना अजून 2 इसमांना इथल्या सराईत गुन्हेगारांना शस्त्र दिलेले होते, पवन शेजवळ नावाचा, त्याच्याकडून आम्ही हस्तगत केले आणि झांबरेकडून आणखीन 3 शस्त्र असे आत्तापर्यंत आम्ही 7 पिस्टल 14 राऊंड, त्यानंतर 2 मॅगझिन आणि आम्ही हे एक स्कॉर्पिओ गाडी अशी जवळजवळ 15,85,65,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि अजून आमची कारवाई चालू आहे. हे जे आरोपी आता आम्ही आत्तापर्यंत 5 आरोपी पकडलेले आहेत. त्यामध्ये 5 आरोपीपैकी यातले 3 आरोपींवर पूर्व इतिहास आहे. यातलं एका आरोपीवर तर अनेक गुन्हे आहेत, शिजवळ नावाच्या आरोपीवर, त्यानंतर एक अजून शिवले नावाचा त्याच्यावर यापूर्वीचे आर्म्स गुन्हे आहेत. अजून एक कॅनडे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल आहे. हे सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि यामुळे यांच्यावर यांनी शस्त्र कशाकरता घेतले काय केले याबद्दल अजूनचा तपास चालू आहे सध्या.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.